पालघर नगर परिषदेचे अभियंते आहेत की चुलीमागचे इंजिनियर असा प्रश्न पालघरच्या नागरिकांनी केलाय. पालघर नगर परिषद गणेश कुंडाचा मौत का कुवा करू नका, आपल्या हक्काचे गणेश कुंड ज्या पद्धतीने आराखडा अंदाजपत्रक बनवलंय त्यावरून तरी या ठिकाणी या कुंडात उतरण्यासाठी चढण्यासाठी सीडी लावावी लागेल की काय अशा पद्धतीच्या पायऱ्या बनवल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. नगरसेवक अरुण माने यांनी वारंवार गणेश कुंड व अस्तित्वात असलेली जागा यापेक्षा अतिरिक्त जागा नगर परिषदेची असताना देखील ती ताब्यात घेण्यास नगरपालिका प्रशासनच चलढकल करत असल्यामुळे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष नगर परिषद प्रशासन मात्र गप्प असल्यामुळे या अतिक्रमित लोकांना आशीर्वाद यांचाच असल्याची चर्चा पालघरमध्ये सुरू आहे. तर एक कोटीच्या कामाच्या ठिकाणी चार कोटी रुपये लावून हा मलिदा नेमका कोणाच्या घशात असा प्रश्न निर्माण होत असून काही पदाधिकारीच नाममात्र ठेकेदार ठेवून हा मलिदा खाण्याचा प्रकार सध्या पालघर नगर परिषदेमध्ये होताना दिसतोय. सध्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा कशा पद्धतीने या पायऱ्या बनवल्या आहेत. यामध्ये चालताना सुद्धा मोठी कसरत करावी लागेल तर भविष्यात अपघाताची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे अंदाजपत्रक बनवणारे खरोखरच अभियंते आहेत की चुलीमागचे इंजिनियर आहेत असा प्रश्न पालघरच्या नागरिकांनी केला. त्यामुळे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सीईओ यांनी या बातमीचा बोध घेऊन आत्ता तरी शोध घ्या आणि वेळीच अपघात घडणार नाहीत म्हणून दक्षता घेणे ही काळाची गरज आहे.